पाँच एम एल दो टाइम देने का है और का पाँच एम एल
ये
ज़्यादा टाइम पाँच एम एल तीन टाइम, एक घंटे बाद ये देने का दो ही टाइम।
एका हप्त्यामध्येच माझं तीन किलो वजन कमी झालं. आणि सुरुवातीला व्हिडिओच्या तुम्ही बघितलं असेल किंवा थंबनेलवरती बघून देखील आला असाल, फक्त एकच गोष्ट मी केली आणि एक हप्त्यामध्ये मी माझं तीनच किलो वजन तीन किलो वजन कमी केलं. ज्यांना डाएट घ्यायचा नाही आहे, एक्स्ट्रा काहीच करायचं नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे. माझं झालेलं आहे, तुमचं देखील होऊ शकतं. आता माझे एक्स्ट्रा पहिल्याचे तुम्ही आता ह्याच महिन्यामधले माझे दिवाळी झाल्यावरती मी एक्सरसाइजची व्हिडिओ खूप सारे अपलोड केलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही माझ्या बघू शकता थोडं पोट निघालेलं आहे थोडंसं. तर माझी हाईट आहे, हाईट असल्यामुळे माझं वेट जास्त वाट वाटत पण नाही, पण माझे खांदे वगैरे असं रुंद भाग आहे माझा शरीराचा, रुंद रुंद बांध आहे ना, त्याच्यामुळे लवकर असं म्हणजे जाड पण झाली तरी असं लवकर ओळखून येत नाही. पण यावेळेस असं झालं होतं ना की टमीच माझी बाहेर आली होती आणि ती का आली होती, दिवाळीचं फराळ. खूप जणींचं असं झालेलं आहे, दिवाळीचं फराळ खाऊन आपलं पूर्ण मेंटेन मी माझं स्वतःचं बिघडून टाकलं. ते याच्यासाठी की मी बेसनचे लाडू केले होते आणि त्या घरा एक किलो तुपाचे लाडू केले होते, प्युअर तूप आणलं होतं गाईचं आणि एक किलो तुपात मी बेसनचे लाडू केले होते आणि ते लाडू मला पूर्ण एकटीलाच खावं लागले, कारण की आमच्या यांना आवडत नाही, माझ्या मोठ्या मुलाला आवडत नाही, छोटा मुलगा कधी खायचा कधी मीच खायची. मग एक असतं ना आपल्या हाऊसवाईफचं, बापरे एवढे आता एवढे तुपाचे लाडू केले ते काय एक्स्ट्रा जाऊ द्यायचे, वाया जाऊ द्यायचे, मग हे घेतले खाऊन खाऊन घेतले तर मग झालं, वाढलं वजन. आणि हे कन्फर्म होतं मला की माझं वजन वाढणार आहे, मी चाललंय माझं खाणं पण वाढणार आहे. दिवसातनं दोन दोन तीन तीन लाडू मी खाल्ले आणि संपवले, त्याच्याने वाढलं माझं वजन. तर वजन कसं कमी केलं मग मी, आणि इथे हा व्हिडिओ आहे ना मी माझा दाखवते, तर ज्यांना आता कुणाला एक्सरसाइजच सॉरी ज्यांना डाएट घ्यायचा नाही, एक्स्ट्रा काहीच करायचं नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे. जर माझं वजन कमी होऊ शकतं एका हप्त्यामध्ये तर तुमचं देखील होऊ शकतं, जर तुम्ही इमानदारीने केलं तरच, जसं मी केलं. आणि खरं म्हणून मला एक गोष्ट सांगायची आहे, खरंच सांगते, मी तो एक शॉर्ट्स व्हिडिओ टाकला होता आणि तो शॉर्ट्स व्हिडिओ मी आता लॉक करून ठेवला, म्हणजे पब्लिश ठेवला नाही, प्रायव्हेट करून ठेवला. तो याच्यासाठी ना मला त्याच्यावर व्हिडिओ टाकल्याबरोबर म्हणजे चार पाचशे व्ह्यूज काहीतरी आले आणि लगेच त्याच्यावरती मला दोन चार कमेंट असे आले ना की पहिलं तुमचं पोट कमी करा ना, पहिलं तुमचं, बापरे. आणि असं असतं ना, आपल्याला एक आपल्या मनाला लागली ना ती गोष्ट की ती खूप बेकार असते आणि ती आपण करूनच दाखवतो. म्हटलं ना यार, आपण तेवढे प्रॉपर एक्सरसाइज दाखवतोय तरी देखील आपलं पोट कमी करा अशा आपल्याला कमेंट येतात, तर कुठेतरी आपण जाड आहोत ना. आणि आता तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलेले माझं सिक्स्टी सिक्स वजन झालं होतं दिवाळीचं फराळ खाऊन. एरवी मी तुम्हाला नेहमी सांगत असते माझं साठ किलो, एकसष्ट किलो, बासष्ट किलो, त्रेसष्ट किलोपर्यंत मी असते. Sixty two, sixty three, sixty एवढं माझं मेंटेन असतंच असतं. तीन चार वर्षापासून मी एवढंच ठेवते. पहिले होतं माझं सेवन्टी एट, सेवन्टी नाईनपर्यंत गेली होती मी, त्याच्यानंतर कमी केलं तर मी इथपर्यंतच आहे. तर मग आता ते सिक्स्टी सिक्स झालं तर वाढलं वजन. मग ते कसं कमी केलं, मुद्द्यावरती येऊया, खूप झाल्या नाही का गप्पा. तर मी काय केलं, डाएट वगैरे घेतला नाही, कसलं प्रोडक्ट घेतलेलं नाही, काहीच मी केलं नाही. फक्त मी एकच गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे मी घेत केलेली आहे दोन टाईम प्रॉपर एक्सरसाइज. तर एक्सरसाइज करायच्या अगोदर सकाळी मी खाली पोटाने झोपेतनं उठली, मुलांचं रुटीन आवरलं, एक मोठी वॉक करून येत होती आणि ती आजही जाते, मी रोज जाते आणि अजूनही माझी एक्सरसाइज चालू असतातच. ज्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत त्या देखील केल्या आणि मी स्वतःसाठी देखील केल्या. सकाळी खाली पोटाने मी एक ग्लास गरम पाणी पिलं, त्याच्यानंतर मी चालायला जायची किंवा तुम्हाला कधी मी ड्रिंक दाखवलेल्या आहेत त्या ड्रिंक मी घेतलेल्या आहेत. हप्त्याभरात जेवढं पण शूट केलेलं आहे तुमच्यापर्यंत शेअर केलेलं, त्या रेसिपी सगळ्या मी ट्राय केलेल्या आहेत, असं नाही आहे सगळं खाल्लेलं आहे. आणि वॉक करून आल्याच्या नंतर मी घरामध्ये प्रॉपर एक्सरसाइज केलेलं आहे पावणा तास. इतकं टी शर्ट माझं अक्षरशः ओलं होत होतं, मी इतके एक्सरसाइज केलेले आहेत सकाळी. आणि बस दिवसभर काहीच नव्हतं मग एवढं माझं खाणं जे आहे ते घरांसाठी घरच्यांसाठी बनवलं ते, आणि नॉर्मल जिंदगी होती, आयुष्य होतं. आणि संध्याकाळी मग साडेपाच वाजेपासून साडेसहा वाजेपर्यंत मी एक्सरसाइज केलेल्या आहेत. कधी साडेपाच म्हणजे कधी सहा वाजेपर्यंत, कधी साडे साडेसहा वाजेपर्यंत. असं मी एकच गोष्ट तुम्हाला बोलले ना की मी दोन टाईम प्रॉपर एक्सरसाइज केल्या आणि एका हप्त्यामध्ये माझं तीन किलो वजन कमी केलं. तर मी आता माझ्या टार्गेटवरती येऊन पोचलेली आहे. तर हा इतकं छान वाटतंय, खरंच सांगते, खूप छान वाटतं. जर आपल्याला डाएट वगैरे घ्यायचा नाही आहे किंवा एक्स्ट्रा काय प्रोडक्ट घ्यायचे नाही आहे, बाहेर जायला भेटत नाही आहे, मी तरी वॉकला गेली, तुम्हाला वॉकला जायला जर देखील जमत नसेल पण तुम्हाला वजन कमी करायचं आहे ना, एकच टार्गेट ठेवा, एक्सरसाइजवर खूप जास्त फोकस करा. एक्सरसाइजनी एक्स्ट्रा फॅट कमी होतात, एक्सरसाइजनी खूप जास्त शरीराचा घाम निघतो, अजून जास्त चेहऱ्यावरती ग्लो येतो आणि वजन देखील फास्ट कमी होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे एका हप्त्याचाच. जेवढ्या तुमच्यापर्यंत मी एक्सरसाइजचे व्हिडिओ शूट केले त्या तर केलेल्याच आहेत, पण मी स्वतःसाठी प्रॉपर एक्सरसाइज शूट एक्सरसाइज केलेल्या आहेत. तर कोणत्या एक्सरसाइज केल्या, काय केलं ते पण आता प्रश्न आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. वेगवेगळ्या पद्धतीच्या मी एक्सरसाइज तुम्हाला रोज शेअर करत असते. ह्या पद्धतीने पोट कमी करा, ह्या पद्धतीने कमी करा, ह्या एक्सरसाइज त्या एक्सरसाइज, त्यातल्याच मी काही ना काहीतरी एक्सरसाइज माझ्या दोन टाईम केलेल्या आहेत. काही वेगळ्या मी माझ्या माझ्यासाठी केलेल्या नाहीत, ज्या तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत त्याच मी केलेल्या आहेत. पण हां, आता तुम्हाला मी दाखवते तर मी दुपारी शूट करते, घरातली कामं आवरल्यावर शूट करते, जे पण आज आहे त्या टायमावरती शूट करते. माझा शूटचा टाईम वेगळा असतो, पण मी माझ्या स्वतःसाठी टाईम कसा काढला, सकाळी काढला एक्सरसाइजसाठी आणि संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा वाजेपर्यंत हा टाईम मी माझ्यासाठी ठेवला होता एक्सरसाइजसाठी कंटिन्यू एक हप्ताभर. तर एकाच हप्त्यामध्ये आता तरी खरं वाटत असेल ना सगळ्यांना, वजन माझं बघितलेलं आहे तुम्ही अगोदरचं आणि आताचं, तर हो नक्कीच गॅरंटी आता तरी आली असेल सगळ्यांना, मला तरी वाटतं. आणि म्हटलं हा व्हिडिओ मी दोन तीन दिवसापासून शूट करून ठेवला होता, पण तुमच्यापर्यंत पोहोचवला नव्हता. चालू होतं काय करू काय करू, पण म्हटलं जाऊ दे फायनली एकदा तुम्हाला नक्कीच सांगायला पाहिजे, कारण की जर तुम्हाला डाएट घ्यायचा कंटाळा येतो, तुम्ही देखील एक्सरसाइजवर जास्त फोकस करा आणि फास्टमध्ये वजन कमी करा. मी तर तीन किलो केलं आहे. तुम्ही जर महिनाभर कंटिन्यू असं असंच ठेवलं ना टार्गेट आणि थोडाफार डाएट जरी घेतला तर इतकं फास्टमध्ये वजन कमी होईल तुमचं, एका महिन्यात दहा किलो पण होऊ शकतं, आठ किलो पण होऊ शकतं. खरंच सांगते, जसं माझं झालेलं आहे तसं तुमचं देखील होऊ शकतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझ्या चॅनलवरती असेच माझ्या स्वतःचे अनुभव, स्वतःसाठी केलेले उपाय आणि तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओ, एक्सरसाइज, डाएट प्लॅन सगळं घेऊन येत असते. जे सोपं आहे त्या पद्धतीने घेऊन येत असते. तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर. आणि शेअर करायला विसरू नका, सगळ्यांना फायदा होऊ शकतो शेअर केल्यावर. ज्यांना जरूरत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा आणि असे बाकीचे पण व्हिडिओ शेअर करत राहा. तर भेटूया परत अशाच एका अजून छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि I am happy.